नमस्कार शेतकरी मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्ममध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आशा करतो की आपण चांगले असाल, स्वस्त असाल, मस्त असाल आणि मस्त असायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आमच्याकडून अकलूज येथून 260 किलोमीटर अंतरावरून काळे साहेब आमच्याकडे गाय घेण्यासाठी आले होते. आज सोमवार आहे. तर काळे साहेब, आपण तुम्हाला आज 2 गाया वेललेल्या गाय दिल्या. तर आपण तुम्हाला जो व्यवहार दिला हा व्यवहार एकदम पारदर्शक होता का नाही होता, तुम्ही तुमच्या तोंडाने शेतकऱ्यांना सांगा.
पारदर्शक होता की.
तुमची काही फसवणूक केली?
नाही नाही, काय नाही.
कोणत्या प्रकारची धोकाधडी?
नाही, काय सुद्धा नाही.
काही चालचाबाजी?
काय नाही.
काही फ्रॉडगिरी झाली आपल्याकडून?
काय सुद्धा नाही.
माझा व्यवहार कसा वाटला?
एक नंबर.
तर तुम्ही साईबाबा डेअरी फार्मच्या माध्यमातून आपल्या येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगता की माझ्याशी त्यांनी व्यवहार करावा का नाही करावा?
व्यवहार करावा असं सांगणार आम्ही.
anwarbhaiचा व्यवहार कसा आहे?
एक नंबर आहे.
कोणत्या प्रकारची फसवणूक करतो आपण?
काय नाही.
तर मी तुमच्याकडून बक्षीस जे घेतलं तर तुम्ही प्रेमाने जे दिलं तेच बक्षीस घेतलं.
हो.
आपण स्वतः व्यापारी आहे, बरोबर?
हो. हो.
तुम्हाला ह्या गाया दिल्या आपण, तर ह्या गाया वेललेल्या आहे.
हा. हो.
एका गाई खाली कालवड आहे, तर एका गाई खाली गोरा आहे.
हो. हो.
आपण यांचा व्यवहार केला तो सगळं उघड उघड केला, कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही, कोणत्याही प्रकारची अडवणूक नाही.
उघड उघड केला. फसवणूक नाही, काय नाही. हो.
एकदम व्यवहार पारदर्शक आहे.
हो, एक नंबर.
तर शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी यांचं पूर्ण नाव काय आहे? तुमचं पूर्ण नाव?
संदीप महावीर काळे.
संदीप महावीर काळे आणि त्यांच्यासोबत सागर दत्तू चौगुले. आणि साहेब तुमचं नाव? हा, संदीप महावीर काळे. हे वडझरी गाव ना?
विजोरी.
विजोरी गाव अकलूज येथील शेतकरी आहे, प्रगतशील शेतकरी आहे. त्यांनीही आपला युट्यूब चॅनलवरून बघून त्यांनी आपल्याकडून हा व्यवहार करून घेतला. आपण शेतकरी मित्रांनो कोणत्याही प्रकारची शेतकरी मित्रांची अडवणूक फसवणूक काही करत नाही. तर तुम्ही आमच्याकडे साईबाबा dairy farm मार्फत तुम्ही गाई खरेदी विक्री करा. आपण सडमुखी अंगपडीची जिम्मेदारी स्वीकारतो मित्रांनो. गाईचे अंगाची इंजुरी झाली किंवा सडमुख झालं तर त्याची गॅरंटी आपण देतो. तर मित्रांनो, तुम्ही आमच्याकडे गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही येऊ शकता. आम्ही गायांचा पण व्यवहार करतो, कालवडी घेऊन देतो, पाराट्या तपासून मांडीवरच्या गाया, आणि आपण शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची फसवणूक करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना पण गाई खरेदी करायची आहे त्यांनी माझा दिलेला नंबर स्क्रीनवर, त्याच्यावर तुम्ही कॉल करा. माझा नंबर आहे 9881450147. तर तुमचं मनापासून काळे साहेब धन्यवाद. तुमचं बी साहेब, तुम्ही आमच्याकडे आले इतकंच पुरेसा. आणि शेतकरी मित्रांना आमच्याकडे येण्यासाठी तुम्ही हा उद्देश करा. धन्यवाद. जय शिवराय.